तुम्ही काळजी करू नका. साधारण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत.
बाबा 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 मागे.
36 जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जसं सूत्र ठरवलेलं आहे त्या सूत्राप्रमाणे
झूम करणार रे. झूम कर.
किती क्लोज होता बघ ना.
होईल. तीन पक्षाला साधारण कशा कशा पद्धतीने द्यायचं तशाच प्रकारचं सूत्र मी इथं ठरवलं आहे. माझी परवा चंद्रकांत दादा पाटलांशी पण चर्चा झालेली आहे आणि आपल्याला खमंग बातम्या मिळणार नाही अशी काळजी मी
LCD बंद कर.
त्या बाबतीमध्ये सरकार चर्चा करतंय, तुम्ही पण सगळे बघताय. कुठल्याही बाबतीमध्ये चर्चेतनं मार्ग निघत असतो, कधी चर्चा थांबवायची नसते, ती चर्चा चालू आहे. Ajit Pawar गटाची नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची
राष्ट्रवादी.
ठरलं नाही दादा, निवडणूक आयोगाने अजून ते दावा करतात.
नाही तर तुम्ही कोण ठरवणार? आम्ही म्हणतो तेच खरा. घेतो, काळजी करू नका,
दादा, आज
काही तुम्ही काळजी करू नका. साधारण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत.
बाबा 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 मागे.
36 जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जसं सूत्र ठरवलेलं आहे त्या सूत्राप्रमाणे
झूम करणार रे. झूम कर.
किती क्लोज होता बघ ना.
होईल.
चेहरा दिसत होता.
सोलापूरला राधाकृष्ण विखे पाटलांनी सूत्र ठरवलं होतं, तीन पक्षाला साधारण कशा कशा पद्धतीने द्यायचं, तशाच प्रकारचं सूत्र मी इथं ठरवलं आहे. माझी परवा चंद्रकांत दादा पाटलांशी पण चर्चा झालेली आहे आणि आपल्याला खमंग बातम्या मिळणार नाही अशी काळजी मी
दादा, जरांगे पाटलांची आज सभा आहे, जरांगे पाटलांची आज सभा आहे, त्यांचा शेवटची तारीख आहे.
दादा, भुजबळ साहेब नाराज आहेत जरांगेंवर, जरांगेचे जास्त. अरे बंद करणार हे LCD बंद कर.
मराठा आरक्षणासंदर्भात
त्या बाबतीमध्ये सरकार चर्चा करतंय, तुम्ही पण सगळे बघताय. कुठल्याही बाबतीमध्ये चर्चेतनं मार्ग निघत असतो, कधी चर्चा थांबवायची नसते, ती चर्चा चालू आहे.
नेमकं कोण कोणाला वेटेज देतं ते कळतच नाही.
सरकार फक्त चालढकल करतंय अशा पद्धतीने आरोप केला.
नाही, आता कुणाला काय म्हणायचं तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. स्वतः एकनाथराव शिंदे यांनी दसऱ्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचे तिथं पुतळा होता, अर्धपुतळा, त्याची शपथ घेऊन सांगितलं आणि तशा प्रकारे कामाला सुरुवात पण केलेली आहे. वेगवेगळ्या मागास आयोग असेल किंवा वेगवेगळ्या समित्या असतील, त्यांना सगळ्यांना या बाबतीमध्ये बारकाईनं मागं ज्या सुप्रीम कोर्टात आणि एकदा हायकोर्टात टिकले नाही, तसं न होता ते टिकेल आणि ते कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसेल आणि ते देत असताना इतर ज्या घटकांना आरक्षण दिलंय त्यांना कुठलाही धक्का लागणार नाही, अशा प्रकारचे काम सरकारचं चाललेलं आहे.
अरे मला थांबू दे कॅमेरा समोर.
हे सभागृहामध्ये देखील एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं. आम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत आणि वेळोवेळी मीडियाशी पण ते बोललेले, आम्ही पण वेळोवेळी मीडियाला सांगितलेलं आहे.
जरांगेंचे डिमांड रोज बदलत जातात दादा.
दादा, त्यांनी एक नवीन मागणी केली की आई कुणबी असल्यास, दादा,
तो त्यांचा अधिकार आहे.
मागे ना आपण सगळे मागे उभं.
त्यांनी एक नवीन मागणी केली की आई कुणबी असल्यास
मागे ना.
कुणी काय मागणी करावं हा जसा त्याचा अधिकार आहे. सरकारला कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये ते बसणाऱ्याच गोष्टी कराव्या लागतील. कारण मागे पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना मी पण त्या मंत्रिमंडळात होतो, त्यावेळेस दिलेलं आरक्षण हे पुढं टिकलेलं नाही हायकोर्टातच, हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी अभ्यास करून मला वाटतं गायकवाड आयोग नेमलेला होता आणि त्यांच्या सगळ्या तो अभ्यास करून दिलेलं आरक्षण मुंबई हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. शेवटी न्यायव्यवस्था कायद्याच्या नियमाचा वकिलांनी वेगवेगळ्या प्रकारची भूमिका मांडलेली असते, त्या सगळ्याचा विचार करूनच निर्णय देत असतं, त्या प्रकारे त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून आता तिसऱ्यांदा आरक्षण देत असताना यामध्ये कुठल्याही परिस्थितीत ते टिकाऊ आरक्षण असलं पाहिजे हा प्रयत्न चाललेला आहे. आता त्या गोष्टीला त्यांना तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे, घटनेने, कायद्याने, नियमाने दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या चौकटीमध्ये बसून त्यांनी त्यांचं काम करायला काहीच कुणाची हरकत नसली पाहिजे.
दादा, काल बैठक पार पडलेली आहे लोक तुमची Ajit Pawar गटाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची.
कशाची? Ajit Pawar गटाची नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची.
बर, पण मग
ठरलं नाही दादा, निवडणूक आयोगाने अजून
नाही तर तुम्ही कोण ठरवणार?
पण
तेही दावा करतात.
अच्छा अच्छा,
आम्ही म्हणतो तेच खरा.
संपलं.
बरं, पण मग काय लोकसभेचं काय कशा पद्धतीने आपण पुढे जाणार, काय जागा काही ठरल्यात का काही?
आम्ही करू ना. मी कालच सांगितलं, त्या संदर्भात आम्ही भाजप,
कडकड होतोय.
बाबा मागे.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांचे वरिष्ठ नेतेगण एकत्र बसतील आणि मार्ग काढतील.